Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहरामध्ये पाण्याचा तुटवडा भासत असल्यासंदर्भात मनसेचे महापालिका उपायुक्तांना निवेदन. इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचा तुटवडा भासत आहे. त्या संदर्भात महापालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन उपायुक्त तैमूर मुल्लानी यांना देण्यात आले. नियमित पाणी येत नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपायुक्त मुलानी यांची भेट घेऊन पाण्यासंदर्भातील गाऱ्हाणे मांडले. शहरामध्ये पाण्याचा तुटवडा असून नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. त्या संदर्भात व्यवस्था करावी, नागरिकांना नियमित व सुरळीत पाणी पुरवठा करावा. शहरामध्ये पाण्याची आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पंचगंगा योजनेचा उपसा बंद आहे. कृष्णा योजनेला गळती लागली आहे. यामध्ये प्रशासक अपयशी ठरले आहे. सुळकूड योजनेसंदर्भात चर्चेची गुऱ्हाळे सुरू आहे. शहरातील 3.5 लाख लोकसंख्या कूपनलिकेच्या कृपेवर अवलंबून आहे. या संदर्भात महापालिकेने ठोस निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन केले जाईल, त्याला प्रशासक जबाबदार राहील, असा इशारा उपायुक्तांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, नितीन कटके, महेश शेंडे आदी उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.